यशासाठी जिद्द आणि प्रयत्नांची गोष्ट, The story of perseverance for success. एका गावात रमेश नावाचा एक शिल्पकार, स्कल्प्टर राहत होता. तो दिवसभर काम करायचा, पण त्याचे शिल्प नेहमीच साधारण असायचे. त्याला त्याचे काम आवडत नव्हते, पण तो रोज तेच काम करत राहिला. एके दिवशी त्याने एका प्रसिद्ध कलाकाराचे प्रदर्शन पाहिले. त्या कलाकाराच्या शिल्पांमध्ये एक वेगळीच चमक आणि जिवंतपणा होता. रमेशने त्या कलाकाराला विचारले, तुमच्या कामात एवढी जादू कशी? कलाकाराने उत्तर दिले, मी रोज शंभर दगड फोडतो. त्यापैकी नव्याण्णव दगड निरुपयोगी ठरतात, पण मी हार मानत नाही. कारण मला माहीत आहे की शंभरावा दगड फोडल्यावरच मला माझे उत्कृष्ट शिल्प सापडणार आहे. रमेशला त्याची चूक समजली. तो फक्त करत राहिला, पण प्रयत्नांची तीव्रता आणि अखंडित जिद्द ठेवली नाही. त्या दिवसापासून त्याने ठरवले की प्रत्येक वेळी अपयश आले तरी तो थांबणार नाही. त्याने दररोज अधिक मेहनत घेतली आणि काही वर्षांतच तो स्वतः एक महान शिल्पकार बनला. शिकवण: यश एका प्रयत्नात मिळत नाही, ते तुमच्या अखंडित प्रयत्नांच्या मालिकेमध्ये दडलेले असते.